मुंबईतील विलेपार्लेमध्ये असलेले पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसापूर्वी पाडले होते. मुंबई पालिकेच्या या कारवाईनंतर देशभरातील जैन समाजाकडून संतप्त व्यक्त झाला आहे. याच्या निषेधार्थ जैन समाजाकडून शनिवारी अहिंसक रॅली काढण्यात आली. सोबतच बीएमसीने पुन्हा आम्हाला मंदिर बांधून द्यावी अशी मागणी जैन समुदायाने केली आहे.
संपूर्ण जगाला शांतता आणि अहिंसेची शिकवण देणारा जैन समाज असा कधी आंदोलन करत नाही. ज्या अर्थी एवढ्या हजारोंच्या संख्येने हा जैन समाज रस्त्यावर उतरला आहे, याची त्याच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने बीएमसीनं बेकायदेशीरपणे तीस वर्ष जुनं मंदिर तोडलं, त्या संपूर्ण देशभरातल्या जैन समाजामध्ये रोष आहे. अशी बेकायदेशीर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि हे मंदिर महानगरपालिकेनं पूर्ववत बांधून दिलं पाहिजे, या आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. यासाठी आजच्या या भव्य मोर्चानंतर देशभरामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर चोवीस एप्रिलला जैन समाज शांततापूर्ण मोर्चा काढेल आणि सरकारला निवेदन देईल की अशा प्रकारची जी चुकीची कारवाई केलेली आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. येणाऱ्या काळात कुणी याची हिंमत करता कामा नये, कुणाच्या धार्मिक भावना दुखावणार.
ये तो बस एक झाकी है, चोवीस तारीख बाकी है. आज जी तुम्हाला गर्दी मुंबईमध्ये दिसतीये, येणाऱ्या चोवीस तारखेला, चोवीस एप्रिलला राष्ट्रीय जैन सेनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ललितजी गांधी यांच्या नेतृत्वात पूर्ण भारतामध्ये भारतभर असं आंदोलन चोवीस तारखेला होणार आहे. एकही गाव, एकही शहर त्याच्यातनं सुटणार नाही. आणि जैन एकता काय असते, जैन एकतेचं परचम हे चोवीस तारखेला पुन्हा लक्षात येईल.
जैन धर्म के चारों धर्मों को फिरते यहाँ पे प्रदर्शन के लिए आए हैं।
सोलह अप्रैल को काली सुबह का जो जैन समाज पर कुठाराघात हुआ है, उसकी परिणति से आप देख सकते हो, आज जन जैन समाज का जन सैलाब रोड पे उतरा है. ये सिर्फ एक झांकी है. अगर आज शाम तक कुछ डिसीजन नहीं आया तो चौबीस अप्रैल को पूरे भारत में जैन समाज रोड पर उतरेगा और उसका एक मुंह तोड़ जवाब दिया जाएगा. तो आज भी स- समय है कि आज शाम तक इस पर डिसीजन आ जावे, नहीं तो चौबीस तारीख को पूरा भारत का जैन समाज रोड पर उतरेगा और एक माहौल बनेगा.
बीएमसी से आप लोग मांगे कर रहे
बीएमसी से एक जो मंदिर तोड़ा गया है, बीएमसी अपने बजट से वो मंदिर बना के देवा अति शीघ्र और बीएमसी के जो ऑफिसर इसमें संलग्न थे, वो जैन समाज से माफी मांगे. यही एक जैन समाज की मांग है.